नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्या फार्मवरील प्रत्येक गाईचे रेट आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे गिर गाईचे खूप जुने व्यापारी आहेत आणि तुम्हाला अशा पद्धतीचे गिर गाई खरेदी करायचे असेल तर पूर्ण डिटेल तुम्हाला आज उपलब्ध आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
बोला.
एक नंबरची गाय आहे ही, हिचं काय होईल?
ही पहिला रू कालवड आहे, चार दात आहे आणि हिला व्यायला वीस दिवस टाइम आहे.
हा हा हा
हिची किंमत सांगतो मी एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार सांगताय.
हां, आणि एकदम शांत.
फायनल काय होईल हिचं?
तुमच्या चॅनल मार्फत आले तर होईल किम किंमत इकडं देऊ हिशोबात.
चालतंय. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
एकदम शांत गाय आहे. दिल्ली छोड गाय, किती टाईट न पकडू, कुचत नाही करती गाय.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे.
एकदम शांत स्वभावाची गाय आहे, नो टेन्शन.
एकाहत्तर हजार सांगताय.
हो, आणि
आमच्या चॅनल मार्फत आलं तर
डिस्काउंट दिला जाईल.
अली भाई, ही दोन नंबरची गाय आहे.
बोला. हा दुसऱ्या वेताची कालवडी,
हा, काय होईल हिचं?
हिचे सांगायला पासष्ट हजार.
हात घालून दाखवा, शांत आहे का कळू दे ना आम्हाला.
हो, एकदम शांत, पाय पण उचलणार नाही.
हा, काय किंमत होईल तिची?
हिची पासष्ट हजार रुपये सांगतो.
पासष्ट हजार फायनल.
हां, फायनली एकसष्ट हजार रुपयाला द्यायची.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाची गाय आहे, दोन नंबरची, एकसष्ट हजार तुम्हाला उपलब्ध होईल. वेताला दुधाला कशी राहील?
दुसऱ्या वेताची आणि दुधाला दहाच्या वरच दूध देईल.
दुधाची गॅरंटी तुम्ही कशी देता ते सांगा. वेल्यानंतर देताय की
गॅरंटीचं काय आहे, पण आम्हाला समोरून जे सांगतो त्याच्यापेक्षा दोन लिटर आम्ही कमी सांगतो दूध.
कमी सांगताय? हा,
हो, हा हा वेलेले असे असेल तर दोन दिवस तुम्ही इथं पिळून घेऊ शकता,
वेलेली असेल तर फुल गॅरंटी मिळते, आणि जर वेलेली नसेल आणि वेलेली नसेल तर सडाची आणि अंगाची फुल गॅरंटी राहते.
फुल गॅरंटी. हा,
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर आपण दिलाय. ही दोन नंबरची गाय आहे, तुम्हाला एकसष्ट हजारात फायनल मिळेल.
कशी पिळायची शांत एकदम.
चल पाहता मित्रांनो, गायचं काशेचा आकार पाहून घ्या, सडाची ठेवण पाहून घ्या, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. टोटल किती गाय आहेत आपल्याकडे?
आज टोटल दहा गाई आहेत.
दहा गाय. दोन गाय दाखवलेत आपण, अजून आठ गाय शिल्लक आहेत. पाहता मित्रांनो, हे सर्व गायचे रेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला.
ही तीन नंबरची गाय, काय दर सांगितला हिचा?
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार सांगितले तुम्ही.
हो, पंधरा दिवस टाईम येईल.
फायनल? हा हा
आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
क्वालिटी पाहून घ्या मित्रांनो.
लहान मु मुलांनी पिळायची गीर, तिचं वशिंड पहा गाईचं.
हा, काशेचा आकार पाहून घ्या, सडाची ठेवण, वशिंड पहा, कान शिंग काय होईल फायनल म्हणले?
हम्म, पासष्ट हजार रुपयाला देऊ.
पासष्ट हजाराला फायनल गाय.
हो.
दुधाची क्षमता?
दूध ती सात सात लिटर देते एक टायमाला.
सात सात लिटर देते का?
हो, आता ठीक.
चालतं, ओढून दाखव दादा. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. गाय ही चार नंबरची गाय आहे.
हा. हा.
हिचं काय होईल?
हे हिला लिलडी म्हणतात, गिर मध्येच जाते आणि ही शक्यतो शंभरातून एक भेटते.
हा हा हा
हिचा पण स्वभाव एकदम शांत स्वभाव आहे, बिंदास.
अरे भाई, ही लेलेडी, तिचं काय होईल फायनल?
हा बोला. हो. हिचे सांगायला सांगताना एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो, पण सत्तर हजार रुपये देऊ.
सत्तर हजाराला फायनल होईल.
हो.
दुधाची क्षमता काय हिची?
ही सात सात लिटर दूध देते.
सात सात लिटर दूध देते, म्हणजे चौदा लिटर देईल.
हां. हो, चौदा लिटर.
पाहताय मित्रांनो, चौदा लिटर दुधाची क्षमता असणारी गाई आहे आणि फुल गॅरंटी आहे. खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता.
दोनशे दोनशे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. काशीचा आकार पाहून घ्या. किती दिवस बाकी आहेत ना?
हिला पंधरा दिवस वेळ आहे अजून.
पंधरा दिवस वेळ आहे का? चार नंबरची गाई आहे मित्रांनो. फायनल किती बनली हिचं?
सत्तर हजार रुपयाला देऊ.
सत्तर हजारात फायनल. ओके, जाऊ दे. आली बाई, ही पाच नंबरची गाय, हिचं काय सांगितलं?
हां बोला ना. हिचे सांगायला पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार सांगितलं तुम्ही.
हो.
फायनल काय होईल?
फायनली साठ हजार रुपयाला देऊ.
साठ हजार. दुधाची क्षमता काय असेल तिची?
हिची पाच पाच लिटर.
दहा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो.
वेल्यानंतर, वेळच्या आधी नाही,
व्यायच्या आधी नाही, व्यायच्या आधी सडाला अंगाला बांधून.
आणि अंगाला बांधून. मित्रांनो पाहताय, तुम्हाला एक गाय खरेदी करायची असेल तर तिची सडाची काशीची ठेवण पाहून घ्या. फायनल काय होईल म्हणले?
साठ हजार रुपये.
साठ हजार. पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. अली बाई, सहा नंबरची गाय.
हे पहिला रुकालोड आहे.
हा,
हिला वीस दिवस टाईम आहे अजून.
काय होईल फायनल?
हिचे जास्त काय नाही, एक्कावन्न हजार रुपये किंमत सांग.
दुधाची क्षमता?
दूध चार चार लिटर.
चार चार लिटरची फुल गाय म्हणजे आठ लिटर दूध देईल.
हो हो
एका कुटुंबासाठी चांगली गाय आहे.
हो. आणि एकदम शांत स्वभावाची.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची आहे. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. फायनल काय होईल तिचं?
एक्कावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार. एखादा शेतकरी आला आणि म्हणला अजून कमी करा, होईल का?
हो हो, ते चायल चॅनल मार्फत येणाऱ्याला डिस्काउंट दिलं जाईल.
हा मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत गेली तर तुम्हाला नक्कीच चार पाच हजारांनी फरक पडेल. गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
पाहताय मित्रांनो काशीचा आकार, गायची क्वालिटी. अली भाई, काय होईल या गायचं सात नंबरच्या?
हां बोला. पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजारात होईल ना?
हो.
दुधाची क्षमता?
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर.
हां बोला.
ही सात नंबरची गाय आहे, हिचं काय होईल?
हिचे पासष्ट हजार रुपये सांग.
फायनल काय होईल?
साठ हजार रुपयाला देऊ.
साठ हजार. दुधाची क्षमता काय असेल?
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर असेल का?
हम्म.
मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. पाहता अशी शांत स्वभावाची गाई आहे. काशीचा आकार पाहून घ्या. बाई, ही आठ नंबर गाय काय किंमत सांगितली?
हम्म. हिची किंमत पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार फक्त?
हो.
फायनल काय होईल?
फायनल एक्कावन्न हजार रुपयाला देऊ.
मित्रांनो पाहता एकावन्न हजार तुम्हाला ही चालू किती आहे?
दहा लिटर चालू दूध आहे, खाली कालवडा आहे. दहा लिटर.
दहा लिटर आहे का? फुल गॅरंटी?
हो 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 शंभर टक्के.
मित्रांनो, वेलेली गाय असेल तर फुल गॅरंटी राहते दुधाची. मोजमाप करून तुम्ही गाई खरेदी करू शकता.
खाली पण कालवड आहे.
पाहताय अशा प्रकारे काशीचा आकार आहे आणि खाली कालवड आहे.
आणि पिळायला
पाहताय
पिळायला पण बिगर भाल्याची.
बाल्याची गरज नाही, शांत स्वभावाची प्रकारची गाई आहे.
नाही, एकदम शांत
अली भाई, काय होईल म्हणले फायनलीचं?
हम्म. प- पंचावन्न हजार सांगतो पण एक्कावन्न हजार रुपयाला देऊ.
मित्रांनो एकावन्न हजार तुम्हाला गाई उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती वेळाची म्हणले?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हम्म.
ही नऊ नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
एकसष्ट हजार रुपये.
दुधाची क्षमता?
चौदा लिटर.
चौदा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, गॅरंटेड.
आता मित्रांनो काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा आणि गाय वेलेली शांत स्वभावाची का?
हो, एकदम शांत.
पाहताय मित्रांनो गाय काशीत हात घालून देते. किमतीच कसं म्हणले फायनल?
किती? साठ हजार रुपये.
साठ हजार तुम्हाला मित्रांनो पाहताय दुधाची गॅरंटी असणार. दूध किती आहे सध्या?
चौदा लिटर.
चौदा लिटरची फुल गॅरंटी असणार गाई आहे मित्रांनो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो पाहिले आपण अशा प्रकारच्या गायी आहेत अलीबाईकडे. पाहताय नऊ गायी आहेत आज. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.